नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. केंद्र सरकार साखर निर्यातीसाठी सर्व शक्यता आजमावणार, इथेनॉल मिश्रित इंधनावर भर देणार. देशातली 100 शहरं होणार स्मार्ट सिटी, यासाठी 50,000 कोटी रुपये खर्च करण्याचा केंद्राचा निर्णय. राज्य सरकारचा महाराजस्व अभियान हा महत्त्वाकांक्षी उपक्रम आजपासून सुरू. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त राज्यभर विविध कार्यक्रमांचं आयोजन. भारत बांगलादेश सीमेवर निर्वासित म्हणून राहत असलेल्या 51,000 जणांना आज मिळाली नागरिकत्वाची ओळख. संसदेत निर्माण झालेली कोंडी फोडण्यासाठी सोमवारी सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन. आणि राजीव गांधी खेलरत्न पुरस्कारासाठी टेनिसपटू सानिया मिर्झाच्या नावाची केंद्रीय क्रीडा मंत्रालयाकडून शिफारस. पाहूया सविस्तर वृत्त. देशात साखरेचा साठा मुबलक असून साखर निर्यातीसाठी विविध पर्यायांच्या शक्यतांची पडताळणी सरकार करत आहे. तसंच साखरेच्या उत्पादनाबरोबरच कारखान्यांनी उपउत्पादनांवर भर देण्याची आवश्यकता आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. देशातील साखर उद्योगापुढे असलेल्या समस्या सोडवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज संध्याकाळी नवी दिल्ली इथं एक उच्चस्तरीय बैठक झाली. या बैठकीत ते बोलत होते. साखरेच्या मळीवर प्रक्रिया करून इथेनॉल मिश्रित इंधनाची जास्तीत जास्त निर्मिती आणि विक्री कशी करता येईल याकडे लक्ष देण्याची गरज असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. या बैठकीला वित्तमंत्री अरुण जेटली, केंद्रीय अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री रामविलास पासवान, केंद्रीय कृषीमंत्री राधामोहन सिंग यांच्यासह संबंधित मंत्रालयाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. नागरी विकासावर सरकारनं विशेष भर दिला असून देशातल्या निवडक 100 शहरांना येत्या 5 वर्षात स्मार्ट सिटी बनवण्यात येणार आहे. यासाठी केंद्र सरकार प्रतिवर्षी 100 कोटीचं अर्थसहाय्य देणार असल्याची माहिती केंद्रीय नागरी विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज नवी दिल्ली इथं एका आंतरराष्ट्रीय परिषदेत दिली. स्मार्ट सिटीसाठी सरकार एकूण 50,000 कोटी खर्च करणार असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
स्मार्ट सिटी विकसित करताना त्यामध्ये नागरिकांचा सहभाग वाढवण्यावर अधिकाधिक भर देण्यात येणार असल्याचंही नायडू यावेळी म्हणाले. या परिषदेत नीती आयोगाचे उपाध्यक्ष अरविंद पनगडिया यांचंही भाषण झालं. चांगल्या सुनियोजित शहरांमध्ये उपलब्ध क्षेत्रामध्ये सर्व सुविधांयुक्त गृहप्रकल्प कार्यालय आणि वाहतुकीची उत्तम व्यवस्था निर्माण करण्याचं आव्हान असल्याचं पनगडिया यांनी सांगितलं. शिवसेनेनं मुंबईतल्या शाळांमध्ये वितरित केलेल्या टॅबचं प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी आदित्य ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज नवी दिल्लीत भेट घेतली. विद्यार्थ्यांच्या दप्तराचं ओझं कमी करण्यासाठी त्यांना टॅब दिले जावेत अशी संकल्पना आदित्य ठाकरे यांनी पंतप्रधानांसमोर मांडली. मोदी यांच्या महत्वाकांक्षी डिजिटल इंडियाचं स्वप्न साकारण्यासाठी विद्यार्थ्यांना टॅब देणं उपयुक्त ठरणार असल्याचं आदित्य ठाकरे यावेळी म्हणाले. या टॅबमध्ये शालेय अभ्यासक्रमाचा समावेश असून दप्तराविना मुलांना कशा पद्धतीचा अभ्यास करणं शक्य आहे याचं प्रात्यक्षिक आदित्य ठाकरे यांनी पंतप्रधान मोदी यांना दाखवलं. शिवसेनेनं मुंबईतल्या महापालिकेच्या शाळांमध्ये आतापर्यंत 1200 टॅब दिल्याचं आदित्य म्हणाले. पंतप्रधान मोदी यांच्याशी चर्चेच्या वेळी शिवसेनेचे खासदारही उपस्थित होते. महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख, कार्यक्षम आणि गतिमान करण्यासाठी राज्यात महाराजस्व अभियान हा महत्वाकांक्षी कार्यक्रम आजपासून हाती घेण्यात आला आहे. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयात आज जिल्हाधिकारी किरण गीते यांच्या अध्यक्षतेखाली या अभियानाला प्रारंभ झाला. महाराजस्व अभियान जिल्हाधिकारी कार्यालय ते गाव पातळीपर्यंत राबवण्यात येणार आहे. लोकाभिमुख घटकांमध्ये 3 ऑगस्टपासून दाखले देण्यासाठी शाळा आणि महाविद्यालयात शिबिरही घेण्यात येणार आहेत.
सर्टिफिकेट आपण देतो, तर त्यासाठीचे शिबिरे ही शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये, गावामध्ये घेण्यासाठी प्रत्येक गावामध्ये नियोजनबद्ध असा कार्यक्रम तयार करण्यात येईल. प्रशासन ग्राम स्तरावरती पोहोचावं आणि त्याचा लाभ प्रत्येक जनतेला मिळावा म्हणून हे अभियान काढलेलं आहे.
विस्तारित समाधान योजनेअंतर्गत विविध खात्याच्या अधिकाऱ्यांनी विशिष्ट दिवशी ग्राम किंवा मंडळ स्तरावर एकत्र येऊन जनतेच्या समस्येचं जागेवरच निराकरण करणं संकल्पित आहे. पददलितांना माणूस म्हणून स्वाभिमानानं आणि स्वतंत्रपणे जगता यावं यासाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपलं सगळं आयुष्य वेचलं. जन्मभर आंबेडकरी समतावादी आणि बुद्धिवादी विचारांची बांधिलकी राखून साहित्याद्वारे जनजागृती करणाऱ्या लोकशाहीराच्या जयंतीनिमित्त आज राज्यभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मंत्रालयात अण्णाभाऊंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली.
आमदार विनायक मेटे तसंच मंत्रालयातील अधिकारी आणि कर्मचारी यावेळी उपस्थित होते. ज्ञान, विज्ञान आणि तंत्रज्ञान यांची सांगड घालून त्याचा अवलंब करणाऱ्या समाजाचं भविष्य उज्ज्वल असल्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आज नागपूर इथं सांगितलं. नागपूरमध्ये अण्णाभाऊ साठे स्मारकात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. अण्णाभाऊ साठे महामंडळाला ऊर्जितावस्था आणून मातंग समाजातल्या व्यक्तींना 2 कोटी रुपयांची कर्जमर्यादा उपलब्ध करून देण्यासाठी येत्या अधिवेशनात पाठपुरावा करू असं आश्वासन आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिलं. कोल्हापूरमध्ये आयोजित कार्यक्रमात ते आज बोलत होते. समाजात विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या व्यक्तींना साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुरस्कारानं यावेळी गौरवण्यात आलं. अण्णाभाऊंना भारतरत्न पुरस्कार द्यावा आणि वाटेगाव या त्यांच्या जन्मगावी आणि मुंबईत त्यांचं भव्य स्मारक राज्य सरकारनं उभं करण्याची मागणी रिपाई नेते खासदार रामदास आठवले यांनी केली आहे. सांगली जिल्ह्यात वाटेगाव इथं अण्णाभाऊ साठे अभिवादन मेळाव्यात ते बोलत होते. मातंग समाजाला मुख्य प्रवाहात आणणं हीच आजची खरी गरज असल्याचं ते म्हणाले. अण्णाभाऊंचं जन्मस्थळ सांगली जिल्ह्यातल्या वाटेगाव इथून प्रेरणा ज्योत पंढरपूरपर्यंत काढण्यात आली. पंढरपूर नगरपालिकेच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आणि लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त दोन्ही महापुरुषांना अभिवादन करण्यात आलं.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी गर्जना करणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा आज स्मृतिदिन. मुंबईत विधानभवनातील लोकमान्यांच्या अर्धपुतळ्याला विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. आमदार पतंगराव कदम तसंच विधिमंडळ सचिवालयातील वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनीही लोकमान्यांना अभिवादन केलं. पुण्यात महाफुले मंडईजवळच्या लोकमान्य टिळकांच्या पुतळ्याला महापौर दत्तात्रय धनकवडे आणि उपमहापौर आबा बागुल यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. नागपूरमधल्या लोकमान्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला नागपूरचे महापौर प्रवीण दटके, भाजपा शहर अध्यक्ष आमदार कृष्णा खोपडे, आमदार डॉक्टर मिलिंद माने तसंच कार्यकर्त्यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तसंच नागपूर शहर काँग्रेस आणि विविध सामाजिक संघटना आणि शाळकरी मुलांनी लोकमान्य टिळकांना आदरांजली वाहिली. बदलती जीवनशैली आणि वेळेचा अभाव यामुळे शरीराला आवश्यक पोषण मूल्यांचा विचार न करता जंक फूड खाण्याचं प्रमाण वाढलं आहे. त्यामुळे आरोग्य धोक्यात येत आहे.
आपल्या भारतीय संस्कृतीत आहाराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ऋतुमानानुसार उपलब्ध होणारी फळं, भाज्या आणि धान्यांचा वापर आहारात केला जायचा. मात्र सध्या कामाचा वाढता व्याप, जीवघेण्या स्पर्धेत टिकून राहण्याची धडपड, त्यासाठी कमी पडणारा वेळ अशी तारेवरची कसरत करत असताना संतुलित आहाराकडे नकळत दुर्लक्ष होतं. त्यातच जाहिरातींना भुलून गरमागरम vada pav, samosa, Chinese, burger, pizza यामुळे एखाद्याच्या तोंडाला पाणी सुटलं नाही तर नवलच. अनेकदा आपण घेत असलेल्या आहारात पोषण मूल्य आहेत की नाही याचा विचार न करता सर्रास जंक फूडचा पर्याय निवडला जातो. त्यामुळे लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वांमध्येच अतिलठ्ठपणा, अपचन, मधुमेह, हाडांमध्ये ठिसूळपणा अशा अनेक आजारांचं प्रमाण वाढलेलं दिसून येत आहे. जास्त प्रमाणात कॅलरीज, मीठ आणि रसायनांचा वापर, कमी पोषण मूल्य अशा शरीराला हानिकारक गोष्टींचा जंक फूडमध्ये समावेश असतो. त्यामुळे आरोग्य धोक्यात येतं. शहरीकरणामुळे वाढणारं प्रदूषण, त्यामुळे पसरणारे आजार यापासून संरक्षण व्हावं, आनंदी आणि निरोगी दीर्घायुष्य लाभण्यासाठी परिपूर्ण, सकस आणि संतुलित आहाराचा पर्याय सर्वांनीच स्वीकारायला हवा.
चविष्ट आणि कमी वेळात तयार होणाऱ्या जंक फूडचा आरोग्यावर काय घातक परिणाम होऊ शकतो याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आहारतज्ज्ञ डॉक्टर शीतल म्हामुणकर आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. डॉक्टर शीतल, 9:30च्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आत्ता जी आपण ध्वनिचित्रफीत पाहिली त्यामुळे चमचमीत तोंडाला पाणी सुटेल असे अनेक पदार्थ, त्याचबरोबर त्याचे परिणाम किंवा जंक फूड ज्याला म्हणतात त्याचंही आपण ह्याच्यात दाखवले. मुळातच जंक फूड ही संकल्पना काय आणि आता भारतात नेमकी त्याबद्दल काय परिस्थिती आहे?
बेसिकली जंक फूड म्हणजे काय, अनावश्यक गोष्टींचा त्याच्यात समावेश जास्त, त्याच्यात फॅट, साखर आणि मीठ यांचं प्रमाण जास्त आणि प्रथिनं, खनिज, जीवनसत्व आणि फायबर यांचं प्रमाण कमी असतं.
बरोबर.
किंवा ज्या पदार्थातनं फॅट्स तुम्हाला सॅच्युरेटेड फॅट्स जास्त मिळतात अशा पदार्थांनाही जंक फूड म्हटलं जातं.
हो, बरोबर.
आणि म्हणूनच बर्गर किंवा ह्याच्यात जरी तुमचं मटणाचं जे पॅटीस असतं तरीसुद्धा त्याला जंक फूड म्हटलं जातं.
हो, बरोबर. कुठे ना कुठेतरी त्याचा घातक परिणाम आरोग्यावर होतच असतो.
नक्कीच होत असतो. आणि असं रिसर्च दाखवतो की तुम्ही जर 150 कॅलरीज शुगरमधनं घेतल्यात नुसत्या एक्स्ट्रा आणि 150 कॅलरीज तुम्ही दुसऱ्या पदार्थातनं घेतल्यात तर डायबेटीसचं प्रमाण शुगर घेतलेल्या लोकांच्यामध्ये 1% वाढतं आणि तेच 150 कॅलरीज तुम्ही दुसऱ्या पदार्थातनं घेतल्यात तर फक्त 0.1% वाढतं.
हां. ओके, बरोबर. इतक्या प्रकारची तफावत आहे.
इतक्या प्रकारचं त्याची तफावत आहे. आणि म्हणून जंक फूडची ही संकल्पना भारतात जी आहे ती पूर्वी तुम्ही 10 वर्षापूर्वीचं आपलं मुंबई आठवा किंवा भारत आठवा आणि आत्ताचा भारत आठवा.
हां, हो,
आता पूर्वी गावी सुद्धा वडापाव वगैरे मिळत नव्हते, आता गावी सुद्धा वडापाव मिळायला लागलेत.
बरोबर आहे.
आणि मागणी तसा पुरवठा हा प्रकार दिसतो आता.
आता तर गल्लोगल्ली आपल्याला त्या बाबतीत गाड्या दिसतात.
आता त्याच्यामुळे गल्लोगल्ली तुम्हाला दिसतात आणि दोन गाड्या जर जवळ असतील, एक वडापावची गाडी आहे आणि एक फळवाल्याची गाडी आहे. फळवाल्याची गाडी नेहमी रिकामी असते आणि वडापावच्या गाडीकडे नेहमीच गर्दी असते.
नेहमी गर्दी असते.
आणि रिसर्च असं दाखवतो की तुम्ही जेव्हा ह्या पदार्थांचं सेवन जास्त प्रमाणात करता तेव्हा मेंदूत एक जी मिमिक सेन्स असतो की तुमचं सटायटी असते किंवा हे, तर ते हळूहळू डिसेन्सिटाईज करायचा प्रयत्न करत असतं आणि त्याच्यामुळे तुम्ही ते पदार्थ, तुम्ही बघा, चिप्स 2-3 खाल्ल्यावर आपलं समाधान होत नाही.
हो हो, अधिकाधिक आपण खातो तेच.
ते कम्प्लीट पाकिट पाकिट संपूर्ण खाल्लं तरी तुमचं समाधान होत नाही. तर ते बेसिकली ते तुमचं हायपोथॅलॅमसवर काम करत असतं आणि म्हणून त्याचा दुष्परिणाम दिसत असतो ॲक्च्युली.
डॉक्टर, कुठेतरी आपल्या बदलती जीवनशैली किंवा एक जे धावपळ सुरू झाली किंवा कमी वेळ अवेलेबल असतो या प्रकारच्या घरी जेवण करण्यात असेल किंवा असेल, आणि चव आणि चमचमीतपणा याला प्राधान्य देऊन कुठेतरी आपण आरोग्याशी तडजोड करतोय किंवा दुय्यम स्थान देतो किंवा अशी स्थिती निर्माण झाली असं आपल्याला वाटतं. आणि हे जे ज्या आपण उल्लेख केला, आता बऱ्याच ठिकाणी तर जाहिरातीत सुद्धा की पोषण मूल्य आम्ही कायम ठेवलं असा एक दावा असतो, आपल्या पर्टिक्युलर कंपनीबद्दल आपल्याला बोलायचं नाहीये, पण या जाहिरातीत जे दावे केले जातात त्याबद्दल काय सांगता?
नक्कीच. आता पोषण मूल्य तुम्ही जी बघता किंवा ते त्यांच्यात ॲडिशनल दाखवतात, तर ते ॲक्च्युली काय असतं की त्याच्यात तुम्ही खाली एक टीप लिहिलेली असते, ती पहिली वाचायचा प्रयत्न करा. आणि मी ॲज अ आहारतज्ञ म्हणून तुम्हाला असे सांगू इच्छिते की त्या कंपनीला तुम्ही रिसर्च विचारू शकता की ह्याच्यावर तुम्ही काय रिसर्च केला, त्याचा रिझल्ट्स काय आले आणि त्यानुसार तुम्ही ठरवा.
बरोबर.
जर तुम्ही मुलांना किंवा आपण जर समतोल आहार घेतलात तर सप्लिमेंटची गरज ही आपल्याला खूप कमीत कमी लागते.
बरोबर.
जोपर्यंत तुमचा आहार संतुलित नसेल तोपर्यंत तुम्हाला ह्याची गरज लागेल. जर तुम्ही आहार संतुलित घ्यायला लागला तर सप्लिमेंटची आवश्यकता मिनिमम लागू शकेल.
बरोबर.
पण आपला हल्ली भर काय झालाय की जे रेडीमेड असेल त्या गोष्टींवर जास्त घ्यायचं भर झालाय आणि त्याच्यामुळे ॲड्स ड्रिव्हन हे जे आहे इटिंग हॅबिट्स, आम्ही असं म्हणतो ॲड ड्रिव्हन इटिंग हॅबिट्स, त्यासुद्धा वाढीस लागलेल्या आहेत.
हो. हो. म्हणजे कुठेतरी पोषण मूल्य कमी होते ह्या फूडमुळे आणि ती पोषण मूल्य अशी बाहेरच्यातनंच घेण्याचं एक प्रवृत्ती वाढलेली आहे आणि पोषण मूल्य ही जे जंक फूडमध्ये कशामुळे कमी होतात आणि जंक फूड जे खातो आपण, थोडंसं विषयांतर येईल, पण कदाचित अनेक लहान मुलांच्या ज्या त्यांच्या माता असतात त्यांचा अर्धा अधिक वेळ मुलं खात नाहीत, का खात नाहीत ह्याच्याकडे जातो आणि मग ही मुलं अशा प्रकारचे पदार्थ कदाचित पटकन खात असतील, त्याच्या चवीमुळे म्हणा किंवा एक सवय लागल्यामुळे म्हणा, कसंही दुष्टचक्र आहे का त्याची?
असं दाखवतो की रिसर्च, तुम्ही जेव्हा बाई प्रेग्नंट असते त्यावेळेस ती जो प्रकारचा आहार घेते तशा प्रकारच्या टेस्ट ह्या मुलांच्या डेव्हलप होत असतात. तुम्ही लहान मुला जेव्हा अन्न भरवायला जातात, जेव्हा युजली काय केलं जातं, अंड नॉनव्हेज हे आधी भरवलं जातं, पण त्या मुलाला पालेभाजीची गरज आहे किंवा भाज्यांची गरज आहे, फळांची गरज आहे, या गोष्टीकडे लक्ष दिलं जात नाही आणि हळूहळू त्या सवयी मूल डेव्हलप करत जातं.
हो. हो.
कारण मूल जेव्हा जन्माला येतं तेव्हा त्याला टेस्ट अजिबात नसते आणि मग तुम्ही ह्या गोष्टींची सवय लावल्यानंतर जेव्हा त्याला काही प्रॉब्लेम येतात तेव्हा तुम्ही ह्या गोष्टी बंद करायचा प्रयत्न केल्यावर मूल नक्कीच रिफ्यूज करतं.
बरोबर. हो.
आणि म्हणून मी नेहमी मुलांना ओरडण्याच्या आईला ऑलरेडी सांगते की तुम्ही कल्प्रिट आहात, तर तुम्ही तुमच्या सवयी चांगल्या सुधारल्यात तरच मुलांच्या त्या चांगल्या होऊ शकतील.
मला वाटतं आपण जर पाश्चात्य देश किंवा अमेरिकेसारखं बघितलं, ओबेसिटी हा त्यांच्याकडे फार मोठा प्रॉब्लेम होता, कारण ते ह्या प्रकारचंच अन्न वर्षानुवर्ष खात चालत. पण आता हा प्रॉब्लेम आता इथे आपल्याला दिसायला लागला. आपण लहान मुलांपासून सुरुवात करूया. लहान मुलांवर याचे दुष्परिणाम कुठल्या आजारांमुळे लवकर दिसतात असं आपल्याला वाटतं?
आता मुख्य म्हणजे आता तुम्ही चिप्सचं एखादं पाकिट घेतलं तर तुम्हाला 100 ग्रॅम चिप्स घेतले तर 550 कॅलरीज मिळतात आणि त्या बर्न करण्यासाठी तुम्हाला पुष्कळ हे करायला लागतं.
हो.
किंवा एक वडापाव खाल्लात तर तुम्हाला 60 मिनिटाचा मिनिमम एक्सरसाइज करायला लागतो, तरच तुमची कॅलरीज बर्न होतात, म्हणजे तुमचं वजन वाढणार नाही, आहे त्या स्थितीत राहील.
हो. हो. बरोबर.
तर आता मुलांच्या दृष्टीने तुम्ही जर विचार केलात तर ह्या गोष्टींची तुम्ही जितकं जंक फूड जास्त देता तितकी त्यांची न्यूट्रिएंट डेन्सिटी आम्ही म्हणतो की त्याच्यात अन्नघटक जे आवश्यक असतात त्याची कमतरता होते.
हां.
ह्या एनर्जी जास्त गेल्यामुळे, फिजिकल इनॲक्टिव्हिटी राहिल्यामुळे आता तुम्ही बघायला गेलात तर शाळेत जाणारं मूल किंवा कॉलेजमध्ये जाणारं मूल हे नुसतंच लठ्ठ दिसत नाही, म्हणजे स्थूल दिसत नाही, तर आता ते लठ्ठपणाकडे जायला लागलेले आहेत आणि त्या लठ्ठपणाचे रोगावर परिणाम होणारच असतात.
बरोबर. बरोबर.
कारण लठ्ठपणा हे diabetes, blood pressure, cardiac problems यांना तर निमंत्रण देतच असतं.
निमंत्रण देता.
पण आता नवीन आत्ता 2015मध्ये एक वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या डेच्या दिवशी एक स्टडी पब्लिश केला गेला होता, त्याच्यात त्यांनी सांगितलं होतं की 32% लोकांना नॉन अल्कोहोलिक लिव्हर डिसीज आहे, फॅटी लिव्हर डिसीज, की ज्याच्यामध्ये लिव्हरमध्ये फॅट डिपॉझिट होते आणि ती फॅट ही ट्रायग्लिसराईड्सच्या स्वरूपात असते आणि त्या ट्रायग्लिसराईड्स हे तुम्हाला हार्ट अटॅक येण्याला कारणीभूत ठरू शकतं किंवा स्ट्रोक येण्यालाही कारणीभूत ठरू शकतं.
हं. हं. हो. हं. बरोबर.
आणि दुसरं असं आहे की पूर्वीचं तुम्ही हार्ट अटॅक येण्याचं वय बघा आणि आत्ताचं वय हळूहळू ही कमी कमी होत चाललंय, कारण हे बदलत्या जीवनशैलीचाही आपल्यावर परिणाम होतात.
हो. बरोबर आहे. बरं, एक ताणतणाव असू शकतात त्यात एक कारण आहे आणि दुसरं म्हणजे चव आणि उपलब्धता आणि वेळ ह्या काही गोष्टी अपरिहार्य आहे की त्या आईला कदाचित वेळही नसेल, ती कामाला जात असेल, ती गृहिणी नसेल, नोकरी करत असेल, तर मग चव तशी मिळणं आणि वेळ कमी ह्याची सांगड घालून कुठेही जंक फूड न करता काय करायला पाहिजे?
आता तुम्ही हेल्दी फूड करू शकता. फॉर एक्झाम्पल तुम्ही उपमा करायचा आहे, रेडी टू ईट उपमा तुम्हाला अवेलेबल असतात मार्केटमध्ये.
हं. हां.
तसंच तुम्ही रवा भाजून ठेवलात, त्याच्यात भाज्या बिज्या घालून ठेवलात आणि दुसऱ्या दिवशी नुसतं उकळतं पाणी घातलं आणि मीठ घातलं तर तुमचा उपमा तयार होईल Ready to.
हां. हां.
किंवा तुम्ही भात करून ठेवा, फोडणीचा भात द्या, पुलाव करून द्या किंवा पोळ्या करून ठेवा, भाज्या तयार करा, फ्रँकी टाईप करा, त्याच्यात थोडंसं चीज बीज घातलं तर मुलं आवडीने खातील आणि भाज्यांचं आपलं जो मात्रा जी द्यायची आहे ते ऑटोमॅटिकली जाऊ शकते.
हां. हां. बरोबर. बरोबर.
किंवा भाज्या ज्या आहेत, सगळ्या भाज्या ज्या भाज्या खात नाहीत पोरं त्याची प्युरी करा, त्याच्यात थोडासा बटाटा घाला, तांदळाचं पीठ घाला, डाळीचं पीठ घाला, गव्हाचं पीठ घाला, त्याच्यामुळे ते हेल्दी होईल.
हां, बरोबर.
आणि ते नॉनस्टिक तव्यावर केलं किंवा बिडाच्या तव्यावर केलात तर तेलही कमी लागेल आणि ते ऑटोमॅटिकली हेल्दी जाईल आणि मुलं आवडीने खाऊ शकतील.
तेलही कमी लागेल त्यांना. अगदी थोडक्यात एका वाक्यात, वेळ आपल्याकडे कमी, रेडी टू ईट पदार्थ जसं आपण उल्लेख केला त्याची त्याला मागणी खूप आहे, पण हे सगळे पदार्थ आरोग्याला घातक असतात नसतात, काय त्याचं हे असू शकतं?
आता तुम्ही कुठचे रेडी टू ईट पदार्थ घेता ह्याच्यावर ते आलं असतं. उदाहरणार्थ तुम्ही आता सूप्स वगैरे घेतलीत तर त्याच्यात काही प्रिझर्वेटिव्ह असतात किंवा सॉल्ट कंटेंट त्याच्यात जास्त असू शकेल, तर ते बघा.
हो
कारण मुख्यत्वे आता सॉल्ट, फॅट आणि शुगर जितकं सेवन तुमचं जास्त तितकं ते तुम्हाला आरोग्याला हानिकारक ठरतं.
हो,
आणि म्हणून ह्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित विचार करा. अगदीच काही अवेलेबल नसेल तर मग तुम्ही रेडी टू ईट फूड घ्या, म्हणजे सूप्स वगैरे घेतले तर कम्पॅरेटिव्हली नक्कीच बऱ्यापैकी असेल, कारण जंक फूड खाण्यापेक्षा रेडी टू ईट फूडमध्ये थोड्या कॅलरीज कमी असतील.
बरोबर बरोबर. कुठेही याची बदलत्या जीवनशैलीची अपरिहार्यता न बघता या आरोग्याच्या इतका मोठा प्रश्न आहे याच्याकडे मला वाटतं लक्ष देणं आवश्यक आहे. आज आपण 9:30 बातम्यात सहभागी झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
नक्कीच. Thank you.
वळूया पुढील बातम्यांकडे. स्मार्ट सिटी प्रकल्पामध्ये नांदेड, लातूर आणि परभणी या मराठवाड्यातील शहरांचा समावेश केला नाही याबद्दल राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे नेते अशोक चव्हाण यांनी राज्य सरकारवर टीका केली आहे. औरंगाबाद पालिकेवर शिवसेना आणि भाजपाची सत्ता असल्यामुळे स्मार्ट सिटी प्रकल्पात मराठवाड्यातील फक्त औरंगाबादचा समावेश केला असल्याचं चव्हाण यांनी म्हटलं आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सरचिटणीस सीताराम येचुरी यांच्या नेतृत्वाखालील 15 सदस्यांच्या शिष्टमंडळानं आज राज्यपाल चे विद्यासागर राव यांची मुंबईतल्या राजभवन इथं भेट घेतली. भूसंपादन कायदा सुधारणा विधेयक मागे घ्या, स्वामीनाथन समितीच्या शिफारशी लागू करा, अन्न सुरक्षा कायदा लागू करून सार्वजनिक वितरण प्रणाली सक्षम करा यासारख्या मागण्यांचं निवेदन या शिष्टमंडळानं राज्यपालांना दिलं आहे. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात कामकाजाबाबत निर्माण झालेला तिढा सोडवण्याच्या दृष्टीनं सरकारनं येत्या सोमवारी सर्वपक्षीय बैठक आयोजित केली आहे. मात्र भाजपा मंत्र्यांविरोधात कारवाई करण्यात यावी या मागणीबाबत काँग्रेस आग्रही आहे. तर परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज संसदेत निवेदन द्यायला तयार आहेत या आपल्या भूमिकेचा सरकारनं पुनरुच्चार केल्यानं या बैठकीत तिढा सुटण्याबाबत साशंकता व्यक्त केली जात आहे. ललित मोदी प्रकरणी सुषमा स्वराज यांनी तर व्यापम घोटाळा प्रकरणी मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी राजीनामा द्यावा अशी काँग्रेसची मागणी आहे. तर राज्याच्या या मुद्द्यावर संसदेत चर्चा होऊ शकत नाही असं केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद यांनी स्पष्ट केलं आहे. बीड जिल्ह्यात गेवराई इथं पीक विमा भरण्यासाठी आलेल्या शेतकऱ्यांना अमानुषपणे मारहाण केल्याप्रकरणी पोलीस उपअधीक्षक राजेंद्र कुमार चाफेकर यांनी कसून चौकशी केली असून 2 पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलं आहे. पीक विमा भरण्याची मुदत सरकारनं काल एका आठवड्यासाठी वाढवून दिली. मात्र त्यापूर्वी पीक विमा भरण्याची शेवटची तारीख 31 जुलै असल्यानं गेवराई तालुक्यातल्या तलवाडा इथल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत शेतकऱ्यांनी गर्दी केली होती. यावेळी गर्दीवर नियंत्रण ठेवणाऱ्या पोलिसांनीच केलेल्या मारहाणीत 2 शेतकरी गंभीर जखमी झाले.
जळगाव जिल्हा पोलीस दलानं आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान फुलवणारी समाधान हेल्पलाईन सुरू केली आहे. या आगळ्यावेगळ्या उपक्रमाचा आढावा महिनाअखेरीस जिल्हा पोलीस अधीक्षक घेत असतात.
पोलीस कर्मचाऱ्यांचे कामाचे तास व्यक्तिगत अडचणी सोडवण्यात जाऊ नयेत यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर यांनी समाधान हेल्पलाईन ही योजना सुरू केली. यासाठी कार्यालयातल्या एका दूरध्वनीवर हेल्पलाईन क्रमांक दिला. सध्या कर्मचारी या क्रमांकावर कार्यालयीन वेळेत आपल्या कामाची माहिती देतात. त्याचा टोकन क्रमांक संबंधित कर्मचाऱ्याला दिला जातो. दररोज जमा होणारी अशी माहिती किंवा दाखल होणाऱ्या तक्रारींचा आढावा उपअधीक्षक दुपारी घेतात. मग संबंधित कर्मचाऱ्याच्या तक्रारी सोडवल्या जातात. त्याला दूरध्वनीवरून तसंच ईमेलचा वापर करून तसं कळवलं जातं. या उपक्रमाची अंमलबजावणी काटेकोरपणे सुरू होताच पोलीस कर्मचाऱ्यांच्या विविध कामांचा वेगानं निपटारा होऊ लागला आणि त्यांच्या चेहऱ्यावर समाधानही दिसू लागलं.
भारत आणि बांगलादेश सीमेवर गेल्या 6 दशकांपासून निर्वासित म्हणून वास्तव्य करणाऱ्या 51,000 जणांना आज नागरिकत्वाची ओळख मिळाली. कूचबिहार जिल्ह्यातल्या मसालडांगासह इतर अनेक वसाहतींमध्ये मध्यरात्रीनंतर काही क्षणातच भारतीय नागरिकत्व मिळाल्याबद्दल आनंदोत्सव साजरा केला. रात्री 12 वाजता बांगलादेशातल्या 51 वसाहतींमध्ये तिरंगा फडकावला. भारत आणि बांगलादेश भूसीमा कराराची अंमलबजावणी करताना 111 भारतीय वस्त्या आणि 51 बांगलादेशी वस्त्यांची देवाणघेवाण करण्यात आली. या सर्व वसाहतीतल्या नागरिकांना त्यांच्या मर्जीनुसार नागरिकत्व बहाल केलं जाणार असून ही प्रक्रिया नोव्हेंबर अखेरपर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. भारताचं नागरिकत्व घेऊ इच्छिणाऱ्या लोकांसाठी केंद्रानं 3,000 कोटींची पुनर्वसन योजना मंजूर केली आहे. राज्यात कारागृहांमध्ये असणाऱ्या बंदिवानांना थेट न्यायाधीशांकडून कायदेविषयक सल्ला आणि मार्गदर्शन सल्ला आता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मिळणार आहे. हा उपक्रम सुरू करणारं रत्नागिरी जिल्हा विशेष कारागृह हे राज्यातलं पहिलं कारागृह ठरलं आहे. कैद्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे पोलिसांवर असलेला ताणही कमी होणार आहे. या उपक्रमासोबतच टेलिमेडिसिन सुविधाही लवकरच सुरू करण्यात येणार असल्याचं कारागृह प्रशासनानं सांगितलं आहे. ठाण्यात श्रीमती सुलोचनादेवी सिंघानिया शाळेतल्या विविध क्रीडा सुविधांचं भारताची प्रसिद्ध बॅडमिंटनपटू ज्वाला गुट्टा हिच्या हस्ते आज उद्घाटन करण्यात आलं. Lawn tennis, table tennis, badminton आणि बास्केटबॉल आदी खेळांचा यात समावेश आहे. शाळेतल्या विद्यार्थ्यांना यावेळी ज्वाला गुट्टा हिच्यासोबत खेळण्याची संधीही मिळाली. अभ्यासाबरोबरच विद्यार्थ्यांमधील क्रीडा कौशल्याला प्रोत्साहन मिळावं यासाठी या सुविधा विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आल्याचं शाळा व्यवस्थापनाकडून सांगण्यात आलं.
मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरील खंडाळा बोगद्याजवळ आज दरड कोसळली. त्यामुळे पुण्याकडून मुंबईकडे येणारी वाहतूक विस्कळीत झाली होती. हा ढिगारा हटवल्यामुळे पुण्याहून मुंबईकडे येणारी वाहतूक आता सुरळीत झाली आहे. राजीव गांधी खेलरत्न पुरस्कारासाठी टेनिसपटू सानिया मिर्झाच्या नावाची शिफारस क्रीडा मंत्रालयाकडून करण्यात आली आहे. क्रीडा सचिव अजित शरण यांनी आज नवी दिल्लीत ही माहिती दिली. क्रीडा मंत्रालयानं सानियाच्या नावाची शिफारस केली आहे, मात्र अंतिम निर्णय पुरस्कार समितीचा असेल असं शरण यांनी स्पष्ट केलं. सानिया मिर्झानं आपल्या कारकिर्दीत मिश्र दुहेरीची 3 अजिंक्यपदं पटकावली आहेत. हवामान. येत्या 36 तासात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर येत्या 4 आणि 5 ऑगस्टला विदर्भ, कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 31, किमान 26, नागपूर 33 23, पुणे 31 22, औरंगाबाद 33 22, नाशिक 27 22, कोल्हापूर 29 21, रत्नागिरी 30 23, सोलापूर 35 22 आणि अमरावती कमाल 32 तर किमान 22. ठळक बातम्या पुन्हा एकदा. केंद्र सरकार साखर निर्यातीसाठी सर्व शक्यता आजमावणार, इथेनॉल मिश्रित इंधनावर भर देणार. देशातली 100 शहरं होणार स्मार्ट सिटी, यासाठी 50,000 कोटी रुपये खर्च करण्याचा केंद्राचा निर्णय. राज्य सरकारचा महाराजस्व अभियान हा महत्वाकांक्षी उपक्रम आजपासून सुरू. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त राज्यभर विविध कार्यक्रमांचं आयोजन. भारत बांगलादेश सीमेवर निर्वासित म्हणून राहत असलेल्या 51,000 जणांना आज मिळाली नागरिकत्वाची ओळख. संसदेत निर्माण झालेली कोंडी फोडण्यासाठी सोमवारी सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन. आणि राजीव गांधी खेलरत्न पुरस्कारासाठी टेनिसपटू सानिया मिर्झाच्या नावाची केंद्रीय क्रीडा मंत्रालयाकडून शिफारस. याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.